जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, परवाच्या दिवशी तुम्हाला ग्राउंडचा शेड्यूल दिला. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांची मागणी आली की सर, आमच्याकडे ना ग्राउंड उपलब्ध नाही, आम्ही रोड रनिंग करतो, तर हा शेड्यूल आम्ही रोड रनिंगसाठी वापरायचा का? बघा मित्रांनो, तो जो शेड्यूल होता ना तो थोडा हेवी शेड्यूल होता आणि तो हेवी शेड्यूल अशा ग्राउंडवरच करणं योग्य आहे. तो जर तुम्ही रस्त्यावर केलं ना तर 100% तुम्हाला त्रास जाणवणार. पण रोडवर कसं तो शेड्यूल आपण फॉलो केला पाहिजे ते ह्या व्हिडिओ मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तो व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मला तुम्हाला काही मोजके टिप्स द्यायचे आहेत. रोड रनिंगचे फायदे आणि तोटे. तसं फायदे खूप कमी आहेत परंतु तोटे जास्त आहेत. तर आपण एक एक गोष्ट समजून घेऊया की रोड रनिंग केल्याने नेमका प्रॉब्लेम काय होतो. तर बघा मित्रांनो, रोड रनिंग केल्याने ना तुम्हाला व्हेरियस टाइप्स ऑफ पेन सुरू होतात. उदाहरणार्थ तुम्हाला सर्वात पहिलं गुडघे पेन होणार, त्यानंतर सगळ्या प्रकारचे अँकल पेन होणार, त्यानंतर सर्वात भयंकर तुम्हाला शिन पेन होणार, जॉईंट पेन होणार. म्हणजे ह्या सगळ्या पेनची जी सुरुवात आहे ना ती रोड रनिंग केल्याने होऊन जाते. ओके, जे नवीन लोक स्टार्ट करतात त्यांनी जर रोडवर केलं तर मग झालंच. त्यानंतर जे फॅटी आहेत, ज्यांचं वेट जास्त आहे, त्यांनी पण जर रोडवर केलं तर अख्खा त्यांच्या शरीराचा जो वजन आहे तो त्यांच्या पायावर येतो आणि मग त्यांना पायदुखीचे प्रॉब्लेम सुरुवात होतात. मी बऱ्यापैकी ग्राउंडपेक्षा जास्त रोड रनिंग केलेली आहे. ओके, त्याचे जे इफेक्ट्स आहेत ना मला त्यावेळेला तरी जाणवले, परंतु आता सुद्धा जाणवत आहेत. म्हणजे मला गुडघे खूप दुखतात. कधी कधी मी असं झोपेतून उठलो ना की मला गुडघे दुखतात. कधी कधी असं उंच चढ असेल तिकडे चढताना मला गुडघ्यांचा त्रास होतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला रोड रनिंगवर होणार आहेत. ओके, तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं ग्राउंड किंवा मातीच्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा, कारण रोडचा सरफेस जो आहे तो खूप हार्ड आहे. ओके, दुसरं आहे रेपिटेशन्स लावताना. मित्रांनो बघा, तुम्ही रोडवर जर रेपिटेशन लावले तर तुमचे गुडघे आणि तुमचं पाय गेलाच समजा. ओके, डेंजरस आहेत. एक तर रेपिटेशनला आपण फुल फोर्स लावतो, ठीक आहे. तरी मी शेड्यूलमध्ये काही रेपिटेशन दिलेले आहेत, लिमिटेशन त्याला, तर ते आपण बघूया. ओके, तर रेपिटेशन आपल्याला रोडवर लावता येणार नाही. आता रोड रनिंग करायचं असेल तर शूजचं सिलेक्शन खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो, मी सेगाच शूज वापरले, सेगा कम्फर्ट शूज वापरले. ऍक्च्युली ते 500 ते 700 रुपयापर्यंत येतात, आपला बजेटच तेवढा असतो. परंतु मी सांगेन मित्रांनो, थोडंसं बजेट वाढवायचं आणि चांगले शूज घ्यायचे. म्हणजे त्यावेळेला जर मी 1000-2000चे शूज घेतले असते ना तर कुठेतरी आपल्याला चांगलं झालं असतं.
परंतु मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. एक वेळेस आहे ना, माझ्या पप्पांनी एक चालू कंपनीचा मला शूज आणून दिलेला. त्याचे स्पंज खूप हेवी होते, म्हणजे जसं तुम्ही असं पाय ठेवणार ना तर ते रबरासारखे म्हणजे जम्पिंग टाईप होते. तर तुम्हाला सांगेन, प्रत्येकाने शूज सिलेक्ट करताना ते जाडे सोलवाले शूज असतात बघा, तेच शूज घ्या. कारण कसं असतं, रोडवर आहे ना हार्ड सरफेस असल्यामुळे आपल्या आपल्या शरीराचा अख्खा वजन ना पायांवर येत असतो. ओके, आणि जर खाली स्पंज जरा मोठा असेल, जाडा असेल ना, तर मग ते कुठेतरी आपलं पेन कमी करण्यामध्ये मदत होते. ओके, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की प्रत्येकाने ना मॅरेथॉन शूज घ्यायचे, मॅरेथॉन. ओके, म्हणजे दुकानात गेलं ना की त्याला सांगायचं की बाबा मॅरेथॉनचे शूज द्या. आता कोणते शूज घ्यायचे त्याच्यावर मी एक सेपरेट रील बनवतो, कारण कसं आहे त्याच्यामध्ये खूप सारे कंपनी आहेत, जसे नायकीचे कंपनी आहेत, कॅलेंजीचे आहेत, कॅम्पसचे आहेत. मग त्याच्यामध्ये बेस्ट ऑफ बेस्ट आणि आपल्या बजेट प्रमाणे काय असतील त्याच्यावर एक छोटीशी रील बनवतो, आज किंवा उद्या टाकून देईल. तर शूज सिलेक्शन करताना तुम्हाला सांगतो, जाडे स्पंज वाले शूज असतात ना, ते तुमच्यासाठी रोड रनिंगला खूप फायदेशीर ठरेल. मग हे जे पेन होतात ना ते कुठेतरी ओव्हरकम होतील, थोडेसे कमी होऊ शकतील. ठीक आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो एक्सरसाइज. मित्रांनो काही एक्सरसाइज असे आहेत जे रोड रनिंग करण्यापूर्वी आपल्याला करावे लागतात किंवा रोड रनिंग झाल्याच्या नंतर आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्याने आपले गुडघेदुखी, सगळ्या प्रकारचे जॉईंट पेन, सीन पेन आणि ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला रिलॅक्सेशन मिळते. ठीक आहे. आता ते एक्सरसाइज कुठले ह्याच्यावर पण एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल, कारण तो जो प्रकार आहे तो ग्राउंडवर दाखवता येईल, मला असं दाखवता येणार नाही. ओके, तर त्याच्यात एक 7-8 मोजके प्रकार आहेत, ते 100% प्रत्येकाने कंपल्सरी रोड रनिंगवर केलंच पाहिजे. नेक्स्ट आहे डाएट. मित्रांनो बघा, आपण हेवी वर्कआउट करतोय तर हेवी डाएट घेणं पण गरजेचं आहे. आणि डाएटमध्ये काय घ्यायचं हे मी ऑलरेडी तुम्हाला डाएटचा व्हिडिओ दिलेला आहे, सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये भेटून जाईल, ते सगळे व्हिडिओ पाहायचे आणि त्यानुसार फॉलो करायचं. डाएट हेवी असणं गरजेचं आहे आणि विशेष करून तुम्हाला कॅल्शियम युक्त पदार्थ जास्त खावे लागतील. उदाहरणार्थ तुम्हाला दूध जास्त प्यावं लागेल आणि दुधाचे सगळे पदार्थ जसे दही असेल, ताक असेल, त्यानंतर पनीर असेल, दुधाचे सगळे पदार्थ तुम्हाला कॅल्शियमसाठी खूप फायदेशीर आहे. तसेच कॅल्शियमसाठी तुम्ही काटेरी मासे वगैरे खाऊ शकता, काटेरी मासेमध्ये खूप सारं कॅल्शियम असते. त्यानंतर देशी अंडी खाणं पण योग्य ठरते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला डाएट फॉलो करायचं आहे. तर चला मित्रांनो सुरुवात करूया. मित्रांनो बघा, सोमवारी आपल्याला काय करायचंय, 400 मीटरचं आणि 200 मीटरचं आपल्याला रेपिटेशन किंवा शूट लावायचे आहे. ओके, आता बघा हे करत असताना आपण काय केलेलं आहे, इथे 400 मीटरचे आपल्याला 8 शूट लावायचे आहेत आणि 200 मीटरचे आपल्याला 5 शूट लावायचे आहेत. पुरुषांना टाइम असेल 2 मिनिटं, प्रत्येक 400 मीटर 2 मिनिटात तुम्हाला लावायचंय आणि रेस्ट घ्यायचंय, दोघांना सेम रेस्ट 3 मिनिटापर्यंत रेस्ट घ्यायचंय आणि नंतर दुसरं सेट लावायचंय.
असे एकूण 8 सेट लावायचे आहेत. ओके, आणि 2 गॅप नंतर आपल्याला टोटल 10 मिनिटं रिकव्हरी घ्यायची आहे. ओके, म्हणजेच काय, 400 मीटरचे 8 सेट पुरुषांनी 2 मिनिटात, महिलांनी 2:30 मध्ये, प्रत्येक ह्याच्यामध्ये 3 मिनिटं रेस्ट आणि 10 मिनिटं रिकव्हरी झाल्याच्या नंतर 200 मीटरचे शूट चालू करायचे आहेत. ते एकूण 5 मारायचे आहेत. पुरुषांनी 50 सेकंद मध्ये आपल्याला 200 मीटर लावायचं आहे आणि महिलांनी 60 सेकंद म्हणजे 1 मिनिटात आणि प्रत्येकी रेस्ट असेल 3 मिनिटं. नेक्स्ट आहे मंगळवारी. मंगळवारी आपल्याला 1000चे रेपिटेशन लावायचे आहेत एकूण 5. याच्यामध्ये पुरुषांनी टाइम घ्यायचा आहे सरासरी 5 मिनिटं, महिलांनी टाइम घ्यायचा आहे 6 मिनिटं आणि प्रत्येक 1000 मीटर नंतर तुम्हाला 5 मिनिटाचा रिकव्हरी किंवा रेस्ट घ्यायचा आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, बुधवारी आपल्याला काय करायचंय, थोडंसं आपल्याला स्पीड वर्कआउट करायचंय. ओके, या स्पीड वर्कआउट मध्ये आपल्याला फाटलेक रन करायचंय. फाटलेक रन म्हणजे मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलेलं आहे, slow fast slow fast. Okay, तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, तुम्हाला ना 200 मीटर सरळ फास्ट मारायचंय आणि ही पूर्ण प्रक्रिया आपल्याला रनिंग करूनच करायची आहे. ठीक आहे, हे बघा, आता पहिले 200 मीटर तुम्ही फास्ट मारले तर पुरुषांनी किती मारायचं आहे 40 सेकंदामध्ये आणि महिलांनी किती मारायचंय 50 सेकंदामध्ये फास्ट मारायचंय. ओके, आता 200 मीटर हे झाल्याच्या नंतर म्हणजे कव्हर झाल्याच्या नंतर तुम्हाला 100 मीटर तिथून जॉगिंग करायचे, एकदम लाईट लाईट जॉगिंग करायचे आणि 100 मीटरचा जो टायमिंग असणार आहे तो 1 मिनिट असणार आहे, म्हणजे 1 मिनिटात तुम्हाला रिकव्हरी भेटणार आहे. ओके, असं तुम्हाला कंटिन्यू 5 वेळा धावायचं आहे. ओके, म्हणजे 200चे तुम्हाला एकूण 5 राऊंड मारायचे आहेत. 200 गेला परत 100 रिकव्हरी, परत 200 गेला परत 100 रिकव्हरी, परत 200 गेला परत 100 रिकव्हरी, असं एकूण 5 वेळा करायचंय. आणि ह्याचे आपल्याला एकूण किती सेट लावायचे आहेत, 2 सेट लावायचे आहेत. ओके, आता त्या दुसऱ्या सेटला सुरू करताना आपल्याला 10 मिनिटाचा रेस्ट किंवा रिकव्हरी घ्यायचा आहे. ओके, समजलं? 200 मीटर तुम्हाला फास्ट धावायचं आहे आणि कंटिन्यू जॉगिंग करायचे आहे 1 मिनिटापर्यंत 100 मीटर पर्यंत. कळलं? नेक्स्ट आहे गुरुवारी. गुरुवारी आपल्याला फुल्ली लेग वर्कआउट करायचं आहे. मागील व्हिडिओमध्ये मी गुरुवारी खूप हेवी रेपिटेशन दिलं होतं, परंतु इकडे मला तसं देता येणार नाही. इकडे तुम्ही रस्त्यावर 1600, 1200, 800 आणि 400 हे लावलं तर मग पागल होणार तुम्ही इकडे. ओके, तुमचे पाय समजा गेलेच, म्हणून इकडे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला ते रेपिटेशन पूर्ण बॅन करायचं आहे आणि इकडे आपल्याला लेग वर्कआउट करायचं आहे. लेग वर्कआउट याच्यामध्ये तुम्हाला थाय, त्याच्यामध्ये पूर्ण ABC चे सगळे प्रकार, डक वॉक, फ्रॉग जम्प हे सगळे घ्यायचं आहे. ओके, म्हणजे ही एक प्रकारची पॉवर ट्रेनिंग असणार आहे. ओके, याला आपण लिहितोय पॉवर ट्रेनिंग.
ओके, ही पॉवर ट्रेनिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला कंपल्सरी मसाज करायचा आणि योगा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट डे साठी रिकव्हरी मिळणार आहे. नेक्स्ट टाइम मित्रांनो, फ्रायडेला आपल्याला करायचं आहे long distance running. Road running करताना लॉंग डिस्टन्स करणं हे खूप महत्वाचं आहे. ओके, याच्यामध्ये आपल्याला नेहमीप्रमाणे 10 किलोमीटर पर्यंत रनिंग करायचंय. टायमिंग असेल 1 तास किंवा 1 तासाच्या पुढे, म्हणजे जसं तुम्हाला जेवढं झेपेल तेवढ्याप्रमाणे, पण एक सरासरी जो टायमिंग असेल तो 1 तासापर्यंत असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मल रनिंग करायचे, जास्त ओढतोड किंवा तानातानी हे करायचं नाही. स्टार्ट टू एंड नॉर्मल मध्ये तुम्हाला जॉगिंग करायची आहे. मित्रांनो, सॅटर्डेला तुम्हाला करायचं आहे हिल ट्रेनिंग आणि स्टेपिंग्स. ओके, हिल ट्रेनिंग करायचे आहे तुम्हाला. समजा तुमच्याकडे डोंगर भाग असेल, त्या डोंगर भागामध्ये जायचंय आणि 200 मीटर पर्यंत तो चढ आहे का हे पाहायचंय. म्हणजे आता त्याच्यापेक्षा कमी पण असू शकतो, काही ठिकाणी तुम्हाला फक्त 100 दिसेल, काही ठिकाणी तुम्हाला 150 असेल किंवा काही ठिकाणी 400-500 पण असेल, परंतु जास्त असेल तरी आपल्याला फक्त 200 मीटर पर्यंत लावायचं आणि कमी असेल तर मग थोडंसं रेपिटेशन आपल्याला वाढवावे लागते. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचंय, 200 मीटरचे एकूण आपल्याला 8 सेट लावायचे. आता 200 पेक्षा कमी असतील तर 10 सेट करा, पण 200 मीटर पेक्षा जास्त करू नका. तुम्ही थोडंसं मोजमाप करूनच हे सगळे ऍक्टिव्हिटी करायचे. ओके, आता पुरुषांनी आणि महिलांनी 40 सेकंद ते 60 सेकंदच्या दरम्यानचा टाइम घ्यायचा आहे प्रत्येक शूटला, कारण ती हिल कशी असेल हे सांगता येत नाही. आता आमच्याकडे हिल होती तर आम्ही 40 सेकंद सरासरी धावायचो. आता काही काही ठिकाणी थोडंसं आहे ना हेवी चढ असते, मग तिकडे जास्त टाइम जाऊ शकतो, आणि काही काही ठिकाणी थोडंसं असं सर्रास सपाट असतं, मग तिकडे 40 सेकंदपेक्षा पण कमी घ्यायचं, म्हणजे 35 सेकंद पर्यंत पण घ्यायचं आहे. तर ते डिपेंड करेल की ते हिलचं चढ कसं आहे त्याच्यावर. ओके, आणि तुम्हाला काय करायचंय, 200 मीटरचे एकूण 8 सेट लावायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे जर 200 पेक्षा कमी असेल तर 10 आणि 200 पेक्षा जास्त असेल तर फक्त 200 लावायचे आहेत. आणि प्रत्येक याच्यानंतर रेस्ट घ्यायचंय तुम्हाला 4 मिनिटाचा, आणि त्यानंतर तुम्हाला करायचंय स्टेपिंग्स. स्टेपिंग्स म्हणजे पायऱ्या आपण चढतो बघा, पायऱ्या चढ असेल, ओके, त्या सगळ्या करायचंय कंटिन्यू 1 मिनिटापर्यंत. म्हणजे स्टॉप वॉच घ्यायचा आपला, अशा प्रकारचा स्टॉप वॉच घ्यायचा, त्याला चालू करायचं आणि आपलं स्टेपिंग चढत राहायचं, किंवा 2 पायऱ्या असतील त्याच्यावर पण चढ उतर चढ उतर अशा प्रकारे आपण करून स्टेपिंग 1 मिनिट, याचे एकूण आपल्याला 5 सेट लावायचे. ठीक आहे, आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असेल की सर आमच्याकडे हिल नाहीये, मग तुम्हाला दुसरा ऑप्शन येते काय, टायर रनिंग. म्हणजे काय करायचं, टायर बांधायचं आणि टायरने तुम्हाला 200 मीटरचे रेपिटेशन लावायचे आहे. ओके, 200चे 8 लावायचे, सेमच 40 ते 60 सेकंदापर्यंत लावायचे. आता जर तुमच्याकडे टायर पण नसतील तर मग मार्केटमध्ये आहे ना अँकल वेट मिळतं बघा, जे आपल्याला पायाला असं घालून आपण बांधतो, वजन असते ते. तर 500 ग्राम वजनी दोन पायाला दोन जोड आहेत ते घ्यायचं, म्हणजे 500 ग्राम 500 ग्राम असं. नाहीतर तुम्ही जर जास्त घेतला, 1-1 किलोचं घेतलं किंवा त्यापेक्षा जास्त घेतलं तर पाय जड होतील आणि ह्या काळात आपल्याला पाय जड करून घ्यायचं नाहीये. एका पायाला अर्धा किलो, दुसऱ्या पायाला अर्धा किलो, अशा प्रकारे तुम्हाला सेम 200 मीटरचे एकूण 8 सेट लावायचे आहेत. म्हणजे काय, मी तुम्हाला हिल ट्रेनिंग सांगितलंय, हिल ऑप्शन नाही तर मग तुम्हाला टायर ट्रेनिंग करायचे, टायर पण नाही तर मग तुम्हाला अँकल वेट हे करायचंय. आता एवढं नाहीये तर मग काहीच नाही, मग एवढं तर काय ना काहीतरी ऑप्शन करावं लागेल. आणि सेम तुम्हाला 200 मीटरचे 8 लावायचे, टायमिंग सरळ सेमच असणार आहे आणि रेस्ट पण आपल्याला 4-4 मिनिटाचा घ्यायचं आहे. आणि प्रत्येक ह्याच्यानंतर तुम्हाला स्टेपिंग 1 मिनिट एकूण 5 सेट लावायचे आहेत. तर हा होता आपलं रोड रनिंग. थोडासा हेवी काही लोकांना वाटेल, परंतु ठीक आहे, करायचं तर आहेच, कारण तुमच्याकडे ग्राउंड उपलब्ध नाही आहे. आणि मी तर सांगेलच की जास्तीत जास्त ग्राउंडवर जाण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढं तुम्ही ग्राउंडला जाल तेवढं तुमचं बेनिफिट जास्त होईल. ओके, तरी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर हवाय तसं मला सांगा, आपण नक्की त्याच्यावर व्हिडिओ तयार करू. Thank you, Jai Hind.